ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आम्ही ऑप सिंदूरबद्दल पण स्पेशल, ऑप सिंदूरमुळे ऑप सिंदूर मी तिन्ही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला सलाम करते. अतिशय इंडिपेंडेंटली त्यांनी काम केलं आणि विजय, भारताचा विजय झाला असं का जाहीर केलं नाही सरकारने, हा प्रश्न माझ्या मनात आहे. सरकार आणि सी डी एसमध्ये जी एका पे पानावर नाही आहे ते. सी डी एस म्हणतात आमची विमानं पडली आणि का पडली, कशी पडली ते महत्त्वाचं नाही आहे, पण त्याच्यानंतर पण सरकार ते ॲक्सेप्ट करत नाही आहे. अमेरिकेने, अमेरिकेच्या हातात भारत एक कठपुतली आहे का हा प्रश्न मला पडतो. इंदिरा गांधीच्या वेळेस निक्सनना जे खूप कडक होते त्या झुकावं लागलं आणि पाकिस्तानला सरेंडर व्हावं लागलं, पण हे नेमकं उलट झालंय. भारताने काय करावं काय नाही हे ट्रम्प तात्या आम्हाला सांगायला कोण आले आणि त्याच्यानंतर मोदींनी काही स्टेटमेंट दिली नाही. मोदींमुळे भारत ऑप सिंदूरच्या दरम्यान, त्या दरम्यान मोदींमुळे भारत अतिशय कमकुवत ह्या जगात दिसून आलं. एवढं मोदी हे पूर्णपणे जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत जगामध्ये दाखवण्यास, कारण का जे निर्णय, जे स्टेटमेंट्स यायला पाहिजे होते ते आले नाहीत आणि पाक अमेरिकेने आपल्याला आदेश किंवा इन्स्ट्रक्शन दिले की आता सीज फायर करा. एकमेव कारण मोदीजी आहेत आणि त्यांनी ह्या देशाला अतिशय कमकुवत दाखवलंय जगाच्या मॅप.
अ, काही सत्ताधाऱ्यांकडून.
हे बोलल्याबद्दल धन्यवाद.
ये रोटी खाओ नहीं तो गोली खाएंगे.
ऑप सिंदूर मला कोणतीही स्टेट आर्मी, नेव्ही, एअरफोर्सनी कमाल केली. आपले अँटी डिफाईल अँटी डिफेन्स आपले जे आकाशचे सिस्टम्स असतील किंवा सगळं आपले पायलट्स असतील, आपली जवान्स असतील, अतिशय चांगलं काम केलं. पण त्यांना डिमॉरलाइज करण्याचं काम हे मोदीजींनी केलं.
पण खालचा
त्यांना डिमॉरलाइज केलं कारण का जो विजय आपण घोषित करायला पाहिजे होता तो विजय त्या ठिकाणी घोषित नाही केला. जो रिस्पेक्ट जे शहीद झाले त्यांना द्यायला पाहिजे होता. मग जर अनिल चौहाननी जर चौहा सी डी एसनी रेकॉर्डवर आणलं की काही विमानं पडले, मग त्यांच्या पायलट्सना आपण रिस्पेक्टफुल फ्युनरल दिलं का, हा माझा प्रश्न आहे.
शिं ट्रम्प तात्याच्या विधानानंतर जर का सिंदूर ऑपरेशन थांबत असेल तर मग भारताच्या सार्वभौमत्वाला धोका पोचला आहे का?
शंभर टक्के धोका पोचला आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी रशियाबरोबर करार साईन केला, जे आप-, जो आपला आला आहे. टर्कीचा तर विषय आहे, चायनाचं पी एल फिफ्टीन जे त्याच्यावर लॉन्च झाले. तुम्हाला हे पण सांगते की आपल्या रफाईल प्लेन जे आपण फ्रान्सकडून घेतले, भारताने फ्रान्सला रफाईलचं सोर्स कोड मागितलं ब्रह्मोस इंटिग्रेट करायला रफाईलमध्ये. ब्रह्मोस मिसाईल ही प्लेनवर चढवावी लागते, जसं पाकिस्ताननी त्यांच्यावर P L fifteen, China made P L fifteen, पण फ्रान्सनी आपल्याला सोर्स कोड दिला नाही रफाईलचा. आणि मग ती रफाईलची कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला की एच ए एलला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही, पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सीमधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं. रफाईलचा सोर्स कोड फ्रान्सनी आपल्याला दिला नाही, हे पुन्हा एकदा भारतान मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट केलो करू शकलो नाही रफाईलमध्ये. आणि त्याच्यामुळे पी एल फिफ्टीननी कदाचित असं सी डी एस म्हणतात की रफाईलला
तरी थोडं
जे डेलिगेशन्स पाठवतात ते बाहेरगावी पाठवतात, पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा, आपल्या लोकांना सांगा, देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे. ते चार आतंकवादी अजूनही फरार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाही आहे त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जयशंकरजी पंधरा मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतात की आम्ही अटॅक करतोय, त्याच्याबद्दल उत्तर द्या. म्हणजे आम्ही अटॅक करतोय, तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला, त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली, त्याच्यामुळे कॅज्युअल्टीज. मग हे सगळं बघून आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स डिमॉरलाइज नाही का होणार? मला सांगा. एवढे एवढं तुम्ही कमकुवत ह्या ठिकाणी झालात ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यामध्ये. आणि
तरी पक्षाला जिल्हाध्यक्ष कधी मिळेल?
मला असं वाटतं आमच्या आज विरोधी पक्षापेक्षा जास्त ताकद ही पत्रकारांकडे आहे आणि
पत्रकार पण विकाऊ झालेत ना. मोदी मोदी.
तुमच्या माध्यमातून न्यूज जास्त पोचते. आम्ही आमचं काम तर बोलणं आहे, पण तुम्ही जेव्हा एक अनबायस न्यूट्रल न्यूज लोकांसमोर आणाल, मग वेगळे वेगळे यूट्यूब चॅनल्स असतील, प्रिंट असेल. आज यूट्यूब चॅनल्स पण प्रिंटपेक्षा जास्त सर्क्युलेट होतात, आता दुर्दैव आहे, काही त्यांच कधी कधी त्यांच्याकडे काही एवढी हे पण नसते. तर अशा लोकांनी गोदी मीडिया न बनून मला असं वाटतं एक न्यूट्रल, आता खरं तर ह्या देशाला तुमची गरज आहे. आणि इकडेच तुम्ही हे लोकशाहीचा जो चौथा स्तंभ, इकडेच तुमची खरी परीक्षा आहे. आता जर तुम्ही तो त्याला ताकद देऊ शकला नाही तर मग कधी देणार?
मारकडवाडीमधनं जी मुवमेंट सुरू झाली.
ताई, आज जे आहे.
च्या लेखानंतर ती हल्ली अदानींवर अटॅक केला की बी जे पी उत्तर देते, इलेक्शन कमिशनवर अटॅक केला की बी जे पी उत्तर देते. जणू काय देवेंद्र फडणवीस हे बी जे पी हे इलेक्शन कमिशनचे स्पोक्स पर्सन, प्रवक्ते असल्यासारखं वागतायत. आणि खरं तर त्यांनी जे जो लेख लिहिला त्या माध्यमातून तेच उघड पडलेत. खूप मुद्दे असे आहेत त्यांचे.
अम, काल अकरा वर्ष झाली मोदी सरकारला, पण अतिशय फेलियर असं सरकार आहे. अ, शेतकऱ्यांच्या योजना असतील, पीक विम्याच्या योजना असतील, पाण्याच्या जलजीवन मिशन असेल, सगळ्या फेल. उद्या दिशा मीटिंग आहेत, त्यांना आम्ही एक्सपोज करूच उद्याच्या मीटिंगनंतर. पण आज अम, जे काही अ, सत्य परिस्थिती लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये घडली दोन हजार चोवीसमध्ये ती अ, त्याबद्दल आणि देवेंद्र फडणवीसचा पूर्ण जो लेख होता त्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. अ, मी काही दोन तीन गोष्टी तुम्हाला त्यांच्या निदर्शनास आणते. खरं तर Chief Justice of India, L O P आणि पी एम ह्या तिघांची कमिटी ही अम, मोदीजींनी स्थापन नाही केली. ह्याच्यावर हायको सुप्रीम कोर्टाने जेव्हा ताशेरे ओढले तेव्हा ती कमिटी त्यांना स्थापन करावी लागली. ही मोदीजींची आयडिया नव्हती. उलट मोदीजींनी सी जे आयला फायर केलं आणि त्यांच्याऐवजी त्यांनी अमित शहाना बसवलं तिथे. तर तो एक देवेंद्र फडणवीसचा पॉईंट आहे जो मी रिफ्यूट कर अ, त्या ठिकाणी करते. एकोणीसशे पन्नासपासून काँग्रेस ही कमिटी स्थापन करत होती, पण त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. ह्या वेळेस सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला ह्याबाबत दाखल झाला. जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत होते की पहिले एक कोटी, मग पंच्याहत्तर लाख, मग त्रेसष्ट लाख, मग एकतीस लाख अशी अ, त्या ठिकाणी वाढ झाली, तेव्हा तेच एक्सपोज झाले. कारण का लोकसंख्येत तेवढी वा-, मतदारांची जी संख्या असते तेवढी वाढ झाली नाही, हे पण ते ऑन रेकॉर्ड. म्हणून ते स्वतःला उघड पडले, ते तोंडघाशी पडले, कारण का ते कॉन्ट्रडिक्टरी त्यांनी स्टेटमेंट दिली. एक्केचाळीस लाख हे एवढी लोकं ई सी म्हणजे ई सीला भारतरत्न मिळाला पाहिजे की ए-, एवढ्या कमी वेळात एक्केचाळीस लाख लोकं इलेक्शन कमिशन मोबिलाइज कसं करतं, एक्केचाळीस लोकांना बूथपर्यंत कसं काय आणतं एवढ्या कमी वेळात, हा प्रश्न आहे. ऑब्व्हियसली जर मतदारसंख्या कमी होत असेल तर अठराच्या वरची पण लोकांची जी नोंदणी आहे ती पण कमी होते. मग मी देवेंद्र फडणवीसना विचारते, मग तुमची, अ, ही जी आकडेवारी आहे ती कशी वाढली? तुम्हीच, अ, हे बोलून त्या ठिकाणी तोंडघाशी पडला. आणि देवेंद्र फडणवीसना का वाटलं की त्यांनी यावर उत्तर द्याय, अ, द्यायला पाहिजे? अ, चोर के दाढी में तिनका असं एक प्रकारचं, अ, तिकडे आपल्याला दिसून येतं. हे जास्त लोकसभेत, अ, विधानसभेत वाढवलं, सात केलं, पाचचं. अ, सी सी टी व्हीचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं C C T V footage, तेव्हा मोदी सरकारने सी सी टी व्ही कायद्यामध्ये बदल केली आणि, अ, अमेंड केलं, अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की सी सी टी व्हीचं फुटेजचं ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. मग नेमकं का लपवतात, का त्यांना द्यायचं नाही, काय लपवायचा प्रयत्न करता, का तुम्ही उघडकीस सगळ्यांच्या समोर देत, अ, उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात? आणि फडणवीसजी, महाराष्ट्राची धुरा सांभाळा, स्पोक्सपर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. अकार्यक्षम, अ, अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ई सीचे आहात.
नाही ताई, मग आम्ही असं म्हणालो की सोलापूर.